आज आपण बनवूया आषाढी एकादशी विशेष साबुदाणा खिचडी. खिचडी काही वेळा दडदडीत होते, गठ्ठे होतात किंवा खूप जास्त मऊ होऊन कढईला खूप जास्त चिकटून राहते. असे होऊ नये म्हणून खूप साऱ्या टिप्ससह मऊ मोकळी लुसलुशीत खिचडी पाहूया. साबुदाणे व्यवस्थित भिजणे खूप महत्त्वाचे आहे. कढई तापलेले, 1 कप साबुदाणे घेतलेले. आता हे हलकेसे गरम करून घेऊया. आता ह्याला चटका बसेल इतकं गरम करायचं नाहीये, फक्त हलकेसे थोडेसे गरम झाले पाहिजे. हाताला असे थोडेसे साधारण कोमट लागले पाहिजेत, अशा पद्धतीने हे गरम करून घ्यायचे. आता हे गरम का करायचे? गरम केल्यामुळे आपली खिचडी आहे ती मोकळी मोकळी होते, त्यासाठी थोडेसे गरम करून घेऊया. 1 मिनिटभर गरम करून घेऊया. आता आपण साबुदाणे भिजवायचे आहेत. साबुदाणे कसे भिजवायचे हे महत्त्वाचे आहे. साबुदाणे जसे आपले भिजतील त्याप्रमाणे आपण खिचडी होईल. खूप जास्त मऊ नाही करायचे, खूप कडकडीत नाही ठेवायचे. आता हे असे पसरट भांडं घेतलेलं आहे, या पसरट भांडामध्ये शाबू भिजवायचे. आता तुम्ही जर जास्त प्रमाणात केलं असेल तर असं खूप जास्त पसरट असलेलं, तर हे ताट आहे ह्याला काट आहेत, किंवा तुमच्याकडे एखादी बुट्टी असेल अशी पसरट, डबा असेल एखादा पसरट, तर अशा पसरट ह्याच्यामध्ये भिजवायचे. आता हे 1 कप साबुदाणे घेतलेले आहेत, त्यासाठी मी हा पसरट असा डबा घेतलेला आहे. आता हे साबुदाणे थंड झालेले आहेत, याच्यामध्ये ओतून घेऊया. आता साबुदाणे घेताना हे चांगल्या दर्जाचे घ्यायचे. खूप जुने साबुदाणे असले तर ते पाण्यातच विरघळतात आणि खिचडी असे मोडते, सगळे दाणे मोडून जातात. यासाठी साबुदाणे चांगल्या क्वालिटीचे घ्यायचे, ताजे घ्यायचे, म्हणजे हे खिचडी मोडणार नाही. एखाद्या वेळेस पाण्यामध्येच विरघळून जातात आणि खिचडी आपल्याला व्यवस्थित होत नाही. आता हे 2 ते 3 वेळा धुवून घेऊया. 2 वेळा साबुदाणे धुवून घेतलेले आहेत आणि हे पाण्यामध्ये ठेवलेले आहेत, त्याच्यामध्ये थोडं जास्त पाणी घातलेलं आहे. एक 3 ते 4 मिनिट असेच आपण पाण्यामध्ये ठेवून देऊया. आता हे साबुदाणे ह्याच्यामध्ये ठेवलेले आहेत आणि थोडंसं पाणी घालून घेऊया. 4 मिनिटानंतर आपण ह्याच्यामध्ये पाणी घालून घेऊया. आता पाणी किती घालायचं आहे हे असे व्यवस्थित पसरून घ्यायचे, एक अर्धा इंच वरती येतील इतकंच पाणी घालायचं. म्हणजे हे सर्व साबुदाणे पाण्यामध्ये बुडलेले आहेत आणि अगदी थोडंसं पाणी ह्याच्यावरती राहिलेलं आहे. आता तुम्ही असं पसरट भांडं घेतलं नाही तर काय होतं, तर खालचे साबुदाणे असतात त्याच्यावर दाब पडतो आणि खालचे साबुदाणे मोडून जातात आणि खालचे जास्त भिजतात आणि वरचे कोरडे कोरडे तसेच राहतात. आणि वरचे कोरडे राहिले की खिचडी दडदडीत होते आणि खालचे भिजलेले असतात ते एकदम खिचडी मऊ होते आणि खिचडी व्यवस्थित होत नाही. भिजवून व्यवस्थित आपण केलं पाहिजे, पाण्याचं प्रमाण योग्य पाहिजे आणि असं सपाट भांड्यांमध्ये हे भिजवून घ्यायचे, म्हणजे सर्व व्यवस्थित भिजले जातात. आता हे असे ठेवलेले आहेत त्याच्यामुळं एकमेकांवर या साबुदाण्यांचा दाब आलेला नाहीये, व्यवस्थित आपले हे भिजतील. सर्व साबुदाणे असे भिजण्यासाठी ठेवलेले आहेत आणि अगदी थोडंसं वरती पाणी राहिलेलं आहे. ह्याच्यावर झाकण ठेवूया आणि रात्रभर भिजण्यासाठी साबुदाणे ठेवून देऊया. रात्रभर साबुदाणे भिजलेले आहेत. आता सकाळी मी बघत आहे हे साबुदाणे असे एकदम मोकळे मोकळे झालेले आहेत. आता हे डब्याला अजिबात चिकटलेले नाही आहेत, पाणी अगदी परफेक्ट प्रमाणात झालेलं आहे आणि आत्ताच ही अशी मोकळी झालेली आहे. आता बरेच जण काय करतात, कूट नंतर घालतात त्याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट आणि ही साबुदाणे असेच तेलामध्ये टाकतात बटाट्यांच्यावर. तर काय होतं, हे साबुदाण्याला वाफ लागली की हे एकमेकांना चिकटून राहतात आणि चिकटले की त्याचा एक गठ्ठा तयार होतो. यासाठी आपण साबुदाण्याला आत्ताच शेंगदाण्याचा कूट घालून घेऊया, म्हणजे हे साबुदाणे एकत्र चिकटणार नाहीत, दडदडीत होणार नाहीत, एकसारखा गठ्ठा नाही होणार. आता हे आपले साबुदाणे आहेत आणि हे भिजवलेले आहेत साबुदाणे आहेत, इतके मोठे झालेले आहेत, ते दुपटीपेक्षा जास्त फुललेले आहेत. एक 4 चमचे शेंगदाण्याचा कूट घालून घेऊया. मीठ घालून घेऊया. मीठ थोडं घालायचं आहे, बटाट्याला थोडं घालायचं आहे. साखर घालूया अर्धा चमचा. आता हे पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. शेंगदाण्याचा कूट घातल्यामुळे हे दाणे आहेत ते एकमेकांना चिकटणार नाहीत. बटाटे साल काढून चिरून घेतलेले आहेत. खूप मोठे तुकडे ठेवायचे नाही, खूप बारीक नाही करायचे. बारीक केले तर विरघळतील, मोठे केले तर चांगले नाही दिसणार, शिजणार नाहीत लवकर. तुपामध्ये खिचडी करून घेऊया. खिचडीसाठी तेल तूप जास्त लागत नाही, बटाट्यांना जितकं लागेल तितकंच लागतं. आता 2 चमचे तूप टाकलेलं आहे. जिरे टाकलेले आहेत अर्धा चमचा. तुम्ही उपवासाला जिरे खात नसाल तर नका टाकू. अख्खे शेंगदाणे टाकून घेऊया. शेंगदाणे थोडेसे फ्राय करून घेऊया. शेंगदाणे दाताखाली आले की चांगले लागतात. कूट पण टाकलेलं आहे, शेंगदाणे पण टाकलेले आहेत. मिरची टाकूया, बटाटे टाकूया. बटाटे पाण्यात ठेवायचे म्हणजे काळे नाही पडत. थोडंसं मीठ टाकूया. बटाट्यांपुरतं मीठ टाकलेलं आहे. बटाटे तेलावर परतून घेऊया. 1-2 मिनिट परतून घेऊया डाग पडेपर्यंत. ह्याच्यावर 1-2 मिनिट झाकण ठेवूया म्हणजे बटाटे मऊ होतील. बटाट्यांचा रंग बदललेला आहे, बटाटे छान मऊ झालेले आहेत. मध्ये आपण साबुदाणे टाकून घेऊया. आता एखाद्या वेळेस साबुदाण्यांमध्ये पाणी जास्त होतं, यावेळी काय करायचं, एखाद्या सुती कापडावर साबुदाणे पसरून ठेवायचे आणि समजा पाणी कमी झालं असेल तर थोडासा पाण्याचा हपका मारायचा आणि एक 15-20 मिनिटांसाठी पुन्हा तसेच झाकून ठेवायचे. गॅस बारीक केलेला आहे आणि छान परतून घेऊया. छान मिक्स झालेला बटाट्यांबरोबर साबुदाणे. आता गॅस बारीकच ठेवलेला आहे आणि एक 4 ते 5 मिनिटांसाठी वाफ आणूया. 3 ते 4 मिनिट वाफ आलेली आहे. मस्त मऊ मोकळी लुसलुशीत अशी आपली साबुदाण्यांची खिचडी तयार आहे. साबुदाण्यांचा रंग बदललेला आहे, असे थोडेसे ट्रान्सपरंट झालेले आहेत, अगदी मऊ झालेले आहेत साबुदाणे हे. आता गरम गरम खायचे तर मी याच्यावर थोडासा लिंबू घालून घेते. लिंबू ऐच्छिक आहे, तुम्हाला पाहिजे असेल तर घाला, नाही घातला तरी पण चालेल. मस्त मऊ मोकळी लुसलुशीत खिचडी तयार आहे. आता कढईला पण ही चिकटलेली नाही आहे, अगदी छान झालेली आहे.